कोल्हापूर शहरातील यादवनगरात तब्बल 2 महिने एका महिलेला साखळदंडानं बांधून ठेवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सारिका हनुमंत साळी, वय 40 असं त्या महिलेचं नाव आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच ते तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर महिलेची सुटका केली. कोल्हापूर शहरातील राजारामपुरी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या यादवनगर परिसरात सारिका हनुमंत साळी, वय 40 ही महिला राहते. भाचा, भाऊ आणि भावाची बायको यांच्यासोबत त्या राहतात. प्राथमिक माहितीनुसार सदर महिला ही मतिमंद आणि अपंग आहे. त्या परिसरातील नागरिकांना त्रास देत असल्याचं कारण सांगत 2 महिन्यांपासून त्यांना 3 कुलुपं लावून साखळदंडानं बांधून ठेवलं होतं. या प्रकरणाबाबत पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. यानंतर राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण तसंच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि महिला पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी सदर महिलेला अंगभर साखळदंड बांधण्यात आले होते. इतकंच नाही तर 3 कुलुपं देखील लावण्यात आली होती. ती परिस्थिती पाहता पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना संताप अनावर झाला आणि त्यांनी सदर महिलेचा भाचा अनिरुद्ध याच्या कानशिलात लगावली. यानंतर पोलिसांनी साखळदंडाला लावलेल्या कुलपाच्या चाव्या मागितल्या. यावेळी त्यांच्याकडं 3 पैकी 2 कुलपाच्या चाव्या मिळाल्या. एका कुलपाची चावी नसल्यामुळं अखेर चावी करणाऱ्या कारागिराला बोलवून नवीन चावी करून कुलूप उघडण्यात आलं. यानंतर सारिका साळी यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं.
एका भगिनीला ह्या कोल्हापूरसारख्या महाराष्ट्रात पुरोगामी राज्यामध्ये साखळदंड कुलपं लावून एक महिना दीड महिना कोंडून ठेवण्याची पद्धत ही भयानक पद्धत आहे. हे बातमी बघितल्यानंतर खरं तर धक्का बसला आणि मन सुन्न झालं की ह्या महाराष्ट्रात हे असं घडतेच कसं. कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न आहेच, भीती राहिलेली नाही, गृह खात्याचं अपयश आहेच, पण ज्यांनी कुणी हे उघडकीस आणलं त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करेन की एका महिलेची सुटका केलेली आहे. इथल्या पोलीस प्रशासनाने ज्या अधिकाऱ्यांनी केलं कर्म त्यांचं मी नक्की अभिनंदन करीन. पण इथल्या भागातील लोकांनी सुद्धा फडक आपलं कर्तव्य बजावायला पाहिजे. आज तुमची बहीण नाही, तुमची आई नाही, तुम्ही गप बसत असाल, ही घटना तुमच्या घरात घडल्या तुम्ही गप बसणार आहात काय? मग ती कशी आहे, वेडे आहे, अपंग आहे काय आम्हाला माहीत नाही. दवाखाने आहेत ना, तिला साखळीने बांधायचं, कुलपाने कोंडून ठेवायचं दीड दीड महिना, काय त्या जीवाचे हाल झाले असतील याचा विचार करायला नको. कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. अशा नराधमांना, नालायक राक्षसी वृत्तीला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे. गल्लीतल्या सगळ्यांना मी आवाहन करीन, असं काय घडत असेल 100 नंबरला तुम्ही कळवत चला.
सुरेखा साळी नावाची इथे मुळात दौलतनगर या परिसरात एक महिलेला साखळदंडात बांधून ठेवलेलं आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्या आधारे त्यांचं पथक व मी स्वतः आम्ही सगळे एकत्रित आलो. सदर घरात छापा मारला असता सुरेखा साळी नावाच्या महिलेला साखळदंडात बांधून ठेवलेलं आढळून आलं.
मग पहिले दोन चाव्या तिथे मिळाल्या, त्यांना आम्ही तिला सोडवलं. एक लॉक निघत नव्हतं, मग चावीवाल्याला बोलून ते लॉक पण आपण काढलेलं आहे आणि तिची मुक्तता केलेली आहे. तिला आता CPR hospital येथे उपचाराला पाठवलेलं आहे. तिला का बांधून ठेवलं होतं आणि कुणी घरातल्यांनी कशाबद्दल बांधून ठेवलं होतं ही माहिती घेऊन पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहे.
या प्रकरणात ताब्यात घेतलंय काय नाही?
एका मुलाला, तिच्या भाच्याला ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई करत आहे.
किती दिवसापासून प्रकार चालू होता?
1-1.5 महिन्यापासून असा प्रकार चालू आहे समजतंय. अधिक माहिती घेऊन आपण पुढची कारवाई करतोय.
त्यामध्ये अजून कोण घरातले सहभागी होते?
त्याचा आता सहभाग आहे का नाही निष्पन्न करावं लागेल. आता तर घरी फक्त तो भाचाच होता. घरात तिचा काका, तिची मिसेस आणि मुलं असतात.